आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अपक्ष उमेदवार यांना पक्षचिन्ह वाटप करण्यात आले आहेत. त्यातील काही उमेदवारांची आमच्या प्रतिनिधींनी त्यांची भेट घेतली ती खालीलप्रमाणे. नगराध्यक्षासाठी कर्डिले संगीता मनोज ऑटो रिक्षा, पूनम सुरेश गवळी इस्त्री, मालेगावकर राजश्री सचिन शिवणयंत्र, मेहेर कांचन सुनील कब्बशी. नगरसेवकसाठी टेमगिरे पोपटी गोविंदराव झाडू प्रभाग क्रमांक एक ब, शिंदे साधना मनोहर किटली प्रभाग क्रमांक चार अ, सलमा जावेद सय्यद एअर कंडिशनर प्रभाग चार अ, वैष्णवी श्याम पांडे स्कूटर प्रभाग क्रमांक सहा ब, मंजिरी योगेश वैद्य दूरदर्शन संच प्रभाग क्रमांक सहा ब, मोहम्मद शेर जमा हुसेन सय्यद दूरदर्शन संच प्रभाग क्रमांक नऊ ब, मोहम्मद इजाज रौफ खान पठाण ट्रक प्रभाग क्रमांक दहा अ, मुमताज बानो रिजवान पटेल बस प्रभाग क्रमांक दहा ब, शहनाज बानो जब्बार खान पठाण संगणक प्रभाग क्रमांक दहा ब.
जुन्नर नगरपालिकेची जी दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आपण उमेदवार म्हणून आहात. आपला परिचय नागरिकांना द्या.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. माझे नाव पूनम सुरेश गवळी. मी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. माझे चिन्ह इस्त्री आहे.
आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
मी सर्वसामान्य घरातील एक सर्वसाधारण महिला म्हणजे सा- सामाजिक कार्यकर्ता म्हणून आहे. मी नागरिकांना आवाहन करेल की त्यांनी मला अ, मतदान रूपी आशीर्वाद देऊन भरघोस मतांनी मला विजयी करावे.
मी पठाण शबनाज बानू जब्बार खान, दहा अ, प्रभाग नंबर दहा ब. मी उमेदवार आहे, अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून उभी आहे.
काय चिन्ह मिळालं तुम्हाला?
माझं चिन्ह आहे संगणक.
मी सय्यद मोहम्मद शेर जमा हुसेन. मी नऊ ब प्रभाग क्रमांक नऊ ब मधनं सर्वसाधारण पुरुष म्हणून उभा आहे आणि मला चिन्ह मिळालं आहे टी व्ही. टी व्ही हा चिन्ह माझा आहे.
काय सांगणार तुम्ही नागरिकांना?
अपक्ष उमेदवार मी आहे. माझ्या नऊ नऊ नंबर प्रभागाचे सर्व लोकांना आवाहन करणार का तुम्ही नऊ ब मधनं सर्वसाधारण पुरुष टी व्हीच्या समोरील चित्र टी व्ही समोरील बटन दाबून मला विजयी करावं.
सौ मंजिरी योगेश वैद्य या प्रभाग क्रमांक सहा मधून उभे आहेत. त्यांना दूरदर्शन संच हे आत्ता चिन्ह मिळालेलं आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास हा होतच असतो, पण त्या विकासाबरोबर आत्ता जे जुन्नरमध्ये अनागोंदीपणा कारभार चालू आहे त्याकरता मी प्रयत्नशील राहील. वारंवार एकच कामाचं टेंडर काढणे, त्याच कामाचं.
आपल्याला चिन्ह वार्ड कोणता आहे आपला प्रभाग क्रमांक?
प्रभाग क्रमांक सहा.
नमस्कार, मी कर्डिले संगीता मनोज. मी नगराध्यक्षासाठी जुन्नर शहरात उभी आहे आणि मला रिक्षा हे चिन्ह मिळाले आहे. तरी माझी नागरिकांना विनंती आहे, बंधू भगिनींना, की मला भरघोस मतांनी निवडून द्या, हीच माझी अपेक्षा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आपलं गाव आहे, तर आपलं गाव सुसज्ज, स्वच्छता आणि राखीव महिलांसाठी काही जागा असतील ते आपण परिपूर्ण प्रयत्न करू. हेच जुन्या स्टँड पासून, वेशीपासून आपण रस्ता वगैरे बनवण्याचं काम पूर्ण करू.
धन्यवाद.
मी स्वतः उमेदवार आहे, मोहम्मद एजाज रौफ खान पठाण. मला ट्रक हे चिन्ह मिळालेले आहे.
नागरिकांना आपण काय सांगा?
मला आपल्या बहुमूल्य मताने विजयी करा.
सौ राजश्री सचिन मालेगावकर आणि माझं माहेरचं सौ मिसेस मिस राजश्री अशोक माळवे असं आहे. मी नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे उमेदवार म्हणून अपक्ष, आणि मला जे चिन्ह मिळालंय ते आहे शिवण यंत्र.
नागरिकांना काय सांगा?
नागरिकांना माझं आव्हान आहे की एक महिला खूप धाडसीपणाने अपक्ष म्हणून निवडणूक लढण्याचं धाडस करते, तर हे जे मी पाऊल उचललं आहे ते फक्त आणि फक्त जनतेसाठी आहे. मी माझ्या व्हिडिओज मधून, इंटरव्ह्यूज मधून खूप लोकांना हे पोहोचवण्याचं काम करते. तर नागरिकांना एवढीच विनंती आहे की आपलं एक जे मत असतं ना ते खूप मोलाचं असतं, आणि ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीला मतदान करतो, नगराध्यक्ष पदाला जेव्हा तुम्ही मतदान करणार त्या त्यावेळेस त्या व्यक्तीचा पूर्ण अभ्यास करा, ती व्यक्ती कॅपेबल आहे का, लिटरेट आहे का, आणि सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच मगच मतदान करा, एवढीच नागरिकांना प्रामाणिक विनंती आहे माझी आणि आव्हान आहे.
अ, माझं नाव रिजवान पटेल आहे आणि प्रभाग क्रमांक दहा ब साठी माझी मिसेस मुमताज रिजवान पटेल ही उच्च शिक्षित फार्मासिस्ट आहे आणि आता सध्या B L L B I P R आहे सेकंड इयर. प्रभागातून जनतेच्या भावना अशा होत्या का तुम्ही तुमच्या मिसेसला उभे करा, उच्च शिक्षित आहे आणि चांगल्या विकासाच्या उंचीवर आपल्या प्रभागाला न्यायची त्यांच्यामध्ये धमक आहे. त्यामुळे तुमच्या मिसेसला उभी करून आपण एक प्रभागाच्या विकासासाठी एक चांगला निर्णय घेऊया. आणि आमच्या दहा नंबर प्रभागामध्ये सर्व माझ्या जनतेला विनंती आहे का भरघोस मतांनी माझ्या मिसेस मुमताज रिजवान पटेल यांना निवडून द्यावी आणि आपली निशाणी आहे बस, एवढंच विनंती करतो. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक.
दहा ब.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.